चल की
अयो काही दलिंद्री माणूस गही
लयच आडे अडचणीची सवय लाका तुला. चल.
नालायक माणूस होय.
कोण नालायक नाही, जरा जरा स्वतःच्या मनाला विचार केला का तो?
मी मी हा काही डुकरावानी चलतय, काय हाल लावून डुकरावानी तुम्ही न कोण?
हम्म? अरे काय हाल लावलेत, काय होऊन चलतंय कोण? हा ना
चला की काम धंदा पडल्यात, आईने त्यासाठी नाही लावलं गप्पा मारायला
तुझ्या आईचं कधीच कटलं सकानो.
का?
हा
तुमच्या आईचं येस का टाके आमच्या आईची आईकडे चालले.
तर माझ्या आई सांगते काय जावं रानात सासूरवाडीला गेले असले काम
हा अव माझ्या आईने घर जावाई करून घेतलंय, नाहीतर कुणीच घेतला नसता.
कोणी? अरे सात बारा ह्या माझ्या खरकट्या पाया पडाय पाहिजे त्यांनी. तुझ्या संग मी लग्न लग्न केलंय, सात लपडे माहित असताना सात.
हा काय सात लपडे कुणाचे?
हा काय हा करते? हा मग तुझ्या आईन कुणाचे सांगतात ना मला गावात.
माझं आहे का? माझं लपड होतं. अव तुमच्यासारखी दलिंद्री माया पदरात पडली ना, त्याच माझं नशीब फुटलं तवाच.
मग धर रा एकटीच, मी चाललो माघारी. मग येतच ना.
घर जावं ये फुकट नाही. घ्या घ्या चला.
हा कर जा, ए, फुकट नाही. एखाद दिवशी असे खट्टा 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 पैसे मोजून तुझ्या तोंडावर हाणीन ना तुझ्या आणि तुझ्या आईच्या असे शेजारी शेजारी बसून बॅलन्स संपन राहून दे.
आईला फोन करू का? आईला फोन, थांबा आईचा फोन, आईला फोन करते ना.
कशाला उग अरे बंडल गोळा करणार सट्टर.
दम नाही तर बोलायचा कशा. आई
आहे गा हा आहे ग तिकडच पटांगणा पटांगणानी.
आ काय काय नासका माणूस आहे.
हम्म मी नास का ना
आईला फोन करते ना.
आईला फोन करते मग काय करते?
काय खेळतय माया संग लहान लेकरू खेळल्यासारखं.
कोणा संग खेळ कोणा संग खेळायचं?
हा हा चल पुढं, कुणा संग खेळायचं?
हम्म.
काही दलिंद्री माणूस आहे का? बाई नशिबाला नास काय असलं दलिंद्री.
मी नास काय ना?
हा काय?
मी नास काय का?
हा मग मी आहे का?
तुमचं तर अख्खं खानदान नास काय.
काय आईला फोन लावते.
तू कशाने ताव बस इथं का
हित वय हित
डोक्यावर बसते का?
बसाय नाही आणलं रानात, ते कापायचंय. बस हित म्हण.
कापू जरा कापू, मला जरा दम खाऊन दे. आताच गुरं पाणी पाजले की गावात कापण गावात झालं की ह्याव करण त्याव करण. पंधरा दिवस झालं बॅलन्स संपलंय, बॅलन्सला पैसे दे म्हणतोय देईना. काम बरं सांगत वरची वर. हा
होय पैसे द्यायचं होय बॅलन्सला.
हा मग
हा काम करते करायची कळते ती का? आणि म्हण पैसे दे बॅलन्सला.
नवरा तू आहे का मी? नाही नाही तू सांग ना मला. हा
तुम्ही असले म्हणून काय झालं? कमवावं लागतं तसं.
हा, इथून सुट्टी दिली तर कमी होईल ना.
हम्म सुट्टी दिली तर
हा पहाटे तीन वाजता तुझ्या तीन वाजता हाका मारते, असं दरवाजा वाजवी ती खाड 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 खाड.
मग माझी आई मग ती तिचं कसं असतं माहितीये का? आम्हाला सुद्धा ते तशीच करायची पहिल्यापासून. तिचं लय काम स्ट्रिक्ट असतं, लय बेकार स्ट्रिक्ट बाई आहे आमची. हा ते उठावंच लागतंय आणि काही मरत आहो काही उठायला.
हम्म. आणि बाया चार वर्ष झालं लग्नाला आणि अजून मला कसं नाटून व्हायना. रातभर दरवाजा वाजवला काय
बरं तिने दरवाजा वाजवल्यावर प्रॉब्लेम येतोय, नाही तर लय उताना तोंड करून झोप वाटतंय काय तोंड तर आई.
हं? ही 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 काय माझ्या बाप यायचा का काम कराय?
हा मग करावं लागतं तेवढं, एवढं तेवढं काम करावंच लागतं ना.
हं?
आता मी नाही काय करीत.
हं. संध्याकाळी एखादी इंटरची बाटली आणूनच कशात तरी मिक्स करून पाहिजे तो तुम्हाला, आणि सगळे सपाट करून टाकतो.
आ काय
सकाळच्या पाऱ्या अख्ख्या गावात बोंब झाली पाहिजे.
काय म्हणले बघू जरा कोयता.
काय झाले पाहिजे? हे कोयता देत असतोय काय मी?
<laughs> हे ते घाबरता हो तुम्ही.
हा किती घाबरताय तुम्हाला नाही ते आखल्या, तुम्ही काय करा बसलात.
हा हा
हम्म लय बेकार.
लय माणूस बेकार बाई, हसाव का रडावं तीच कळत नाही माणसासमोर.
कशाला हसावा खराडा
<laughs> लय येड्या गांडीचा माणूस भेटले असलं दलिंद्र. हं? याला काही आखर आहे का काही, कुठं बाई कुठं नवस केलेला काय करीत होता?
घास येतोय.
हं? अ, तिथं कोणी घासलेलं का तुमच्या? हा इथं तर घासा ना असं वर करून माहिती लागन तरी तुमच्या म्हणलं तुमच्या असं करून माया कुठं लगी
मला वाटलं बरा चांगला चान्स मिळालाय.
काय बाई दलिंद्री माणूस आहे ग, काय दगड आहे का गोटा आहे असला गाण लागलं लई हसावं का रडावं तीच कळना बाई.
हम्म दगड का गोटा. चल बरं, आपलं इथं राहायचं नाही आपल्याला, आपल्याला जायचंय, थांबू नाही, थांबायचं नाही आजच्या दिवस. आजची रात्र शेवटची रात्र, आपलं डायरेक्ट तिकडं.
शेवटची रात्र आहे बाई तुमची, तुमची बाई.
हम्म नाही नाही इथं पाठच तुला सांगतो, पाठच गठुडं बांधून ठेवतो.
हा
आणि तू जरी नाही आली तरी माझा मी पळून जाणार, कुठं जाणार. माझा आता सहन व्हायना, माझी सहनशक्ती संपली.
आई बोल ना. आ
परवा दिवशी काय करायची म्हणले म्हणा, परवा दिवशी खत टाकायचंय का विचार ना.
ते जायचं गटुडा बांधून हे काय म्हणतात आहे, पाट पळून जायचं म्हणतात, पाट पाच वाजता. बोला आईला.
आता तुम्ही तीन वाजता जागे असतात, मला पाच वाजता कसं पळून जाता येईन बरं? काय म्हणे ती ही हं?
हट क- बोल बोल.
हा हा नाही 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 थांब थांब सासूबाई, तुम्ही अडीचला एकदा दरवाजा वाजविता, त्यानंतर तीनला वाजविता आणि तीनला शेवट होतो.
किती फिरवा फिर किती फिरवा फिरवी करचा ना.
मग काय कळतच नाही, हा विश्वासच नाही माझ्यावर. धर बोल तुझ्या आईला.
बोला आई.
हम्म.
आ
लईच मन कवडी सासू.
हो काय मन कवडी म्हणे. चालू आहे अजून फोन, सांगू काय सांगू आई?
अरे तिच्या सासूची सासू.
हा तुझी सासूची सासू म्हण.
हा तू
बर बर काय नाही आई, हे काय ब- बसले मी, ते काढाय लागल्यात, काढत्यात काढत्यात, काढलेलंच नाही कवा, काढाय लागल्यात. गिनी गोल गिनी गोल. हा
तुमची जिंदगी गेली का म्हणावं त्याच्यात.
हो काय तुला काय म्हणतेत? हा
अहो तुम्ही सांगा मला, तुमच्या लग्नाला किती महिने झालं? आपलं ते महिनेच म्हणलं, किती वर्ष झालं?
माझ्या आईला का म्हणून बोलता असं व?
हा बराबर. तुमच्याकडे गुरं किती दिवसापासून आहेत? हा बराबर. मग तुम्ही तेव्हापासून गावात गाडीता का नाही माझं लग्न होईपर्यंत?
काढलं का नाही विचार विचार सांगा बरं तिला.
हा बोल आई.
काढलं मग
काढलं वय? बर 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 ठेवू का गाई? अगं करून घेते ना ह्याच्याकडून काम.
त्यांना म्हणावं खाजवायचं का तुमचं? हा
खाजवायचं का तुझं म्हणते तर? अगं आई मला कुठं शिवी देती, नास का माणूस आहे ही. आयु ठेव आई, मला लई लागलंय बघ हाताला. का म्हणून आई सम आ
अरे खाजवायचं खाज, अरे माझं खाजवत आहे म्हणून सांगतोय.
होय मग खाजवायचं ना तिथं.
तिकडं
हिथं माया आईला कुठं फोनवर खाजवलं का? मी म्हणले ना मी म्हणले ना म्हणले ना म्हणले ना मी तसंच म्हणले ना मी तसंच.
लाग लाग
आईला हाय नास का माणूस आहे बाई.
बरं मग दोन मिनिटं ऐक ना माझं,
काय ते गिनीगोल कापा.
ऐक ऐक माझं जरा डोकं शांत कर.
हा
आई बापाचं दि सोडून,
हा काय
म्हणजे आई बापाचं तर काय डोक्यातून ते काढून टाकू.
हा
तुला वाटतं का नाही आपण दोघांनीच राहावा,
हाय दोघांनी मग आता काय चौघ आहेत काय मग आता?
लांब फिरायला जावा,
हा फिराय जावा.
हनीमूनला जावा, आहे का नाही?
हं हनीमून बघितलं कुणी ह्याच्यासोबत तर मला म्हणते नी एखादा डुक्कर पदरात घेऊन आली असते तर बरं झालं असतं, कुठल्या बाबासोबत आली.
हा मग धर ना तुझी तूच
हा काय मी तुम्हाला म्हणलं का?
डुकर.
तुम्हाला म्हणलं का रानात आपल्यासारखं डुकर येते म्हणून तुम्हाला म्हणत असते आता पळालं तिकडं, म्हणून तुम्हाला म्हणत असते तुम्ही इथंच झोपा येत जावा.
हे मी असताना मी असताना दुसऱ्या डुकराची काय ताकद तुझ्या रानात यायची?
हा काय नासका भाडे हाई तिथं गेलं कुठं बाई फिरायला बिरायला बीच वर वगैरे तर कुणी क कुणी कोण आहे?
हा अरे इकडे मी
आ
ते rajeshree च आहे ना, काय बी नको बोलत.
कुठली?
बरं ते जाऊन दे.
आ
तो तो कशी फोनवर बोलते का नाही, तो कशी खुलती, जाऊ का रे तिच्याकडं?
गणेश तिच्याकडं वय?
हा हा
तुम्ही तिच्याकडे जाऊन काय करता?
बघ.
तुमचा मेळ कुंकड लागणार आहे का तिच्याकडे जाऊन? हा ती दहा जणाला बोलू द्या. हा मिळून येई ना ती तुमची, लांबून का होईना मिळून लागते ना, असं बोलता आ
अरे पण आहे ना, मी मकात बघितली त्या दिवशी, मकात बघितली त्या दिवशी.
त्या गण्यासोबत, त्या जिंजळ्या गण्यासोबत, हितपर दाडे वाढवलेल्या सोबत, असा करीत हिंडतो त्यासोबत, येडा दिसतो त्यासोबत.
हा
बया काय खरं म्हणतात काही?
त्याच्यामुळे तुला सांगतोय आवडी निवडीचं काय नसतं. हा पुढं आलत. हा तुला वाटतं का ना आपण दोघांनी फिरायला जावा, हनीमूनला जावा, हम तुम.
आ हाड हाड
मी असताना दुसरं कुत्र तुझ्या रानात
हाड कसं येऊ शकतंय? आ
एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए.
ताला लगा के अंदर से तुम्हें ठोक दो, क्या गाना है. आहा.
हड
आ कुठे
कुत्री कुत्री हे काय
किती नखर वांगात.
लागत आहे मला सांगत तुला मी.
<laughs> हा लागतंय ना, मग बोलायचं कशाला, मग मला बी लय हसू येतं पुन्हा.
हम्म.
काय बाई, हा बाबाला जर कुठं घेऊन गेले हिंडाय बिंडाय मला किती हसत्याल बर माणसं. हा हसत्याल नाही, तीच मला पसंत करत्याल. काय लोकाचच बघतय वाकू वाकू.
उठली
उठली उठली, फक्त तुमच्याकडे आलेली नाही. हा त्यामुळं उठली.
चांगली.
हुयू!
काय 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 झटक झटक काय काय मग
हुयू! छातीत चटकायचं नाही, छातीत चमकल ग माझ्या. होय, rajeshree च्या गळ्यात बघितलेली ती साखळी मी.
हा कुठे? चल बरं तिच्याकडे.
तुमच्या गळ्यात साखळी आहे. हा नासक्या, हा दोन मिनिटात आई घराच्या बाहेर काढून टाकीन तुला माझी.
हा सगळं अरे उर काढून सांग.
हा जगावं म्हणते मी नीट माणसानी. हा माझं वाटुळ झालं बाई निसतं. एखादं चांगलं पोरग नोकरदार बघून गेले असते तर बरं झालं असतं. असल्या दलिंद्र्याच्या गळ्यात पडले, काही करायचं त्या पैशाला, ती पण माझ्याच बापाच्या ग रानात काम करून.
ही चैन वय, ही चैन वय,
मा काही.
ही चैन म्हणते वय तू.
हा राजीच्या
कोणाच्या गळ्यात बघितली होती? आणि तू कशाला गेली ते इतक्या आतमध्ये त्याच्या चैन बघाया?
तिच्या आत जाऊ अगर मी बाहेर जाऊ, ती पोरगी हा काही संबंध मला आत गेलती का बाहेर आलती का विचारायचा.
तुला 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 सांगतो मी आता, मी सगळं सगळं सांगतो मी, सगळं सांगतो मी, सगळं सांगतो मी.
माझी मैत्रीण ते माझी मैत्रीणच म्हणते मेवणी लांबची बहीण लांबची.
मला माहित नाही कुणाची ती. आपले मका तोडा गेलतो, वज घेऊन येत होतो, आपल्या मकाच्या बांधावर पडलेली होती.
राजू
राजी नाही चैन. मग हम्म त्या वडावडी तुटल्या असेल भांडणात पडले होते मी.
भांडणं केली त्यासोबत, धिंगाणं घातलं त्यासोबत, तरी म्हणते त्या दिवशी घरी यायला कस काय.
अरे मी नाही, अरे अरे मी नाही.
आईला फोन लावते आई,
आईला साकोन तुझ्या सतराच बाऱ्या. तुला सांगते ना मी, शिवमकाचा वाफा
मा फोन दे. हा वा हे तर धरलंय मी ह्याला.
तिकडं जर शिवमकाचा वाफा, हा इकडून बांध तिकडून बांध, हा आणि मी इकडून तुडीत तुडीत गेलतो आणि हिथं ही चैन पडलेली होती.
हा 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 आणि मध्येच रांग.
तर मला काय माहिती कोणाची.
अयो तुडीत तुडीत गेल्यावर कशी पडली मध्ये म्हणते मी. काही लफडाई सांगते बरं तुझं सांग.
अरे
मा फोन दे, मा फोन का म्हणून ठेवला? माझ्या आईला फोन करून तो मा डिवोर्स नाही.
माझं सगळं ऐक, पण पलीकडच्या कोपऱ्यावर गण्या पडला होता.
होय कन्या वय
हा आणि मधी चैन पडलेली होती. मग चैन कोणाची? गण्याची का rajeshree ची का माझी का तुझी?
मामी नाच ना घालीत असलं.
हा हा मग तुम्ही नाही घालीत. बाईची चैन तुझ्या गळ्यात कशी
सापडली ना मला मधी.
सापडती? कशी बरं चैन कशी सापडेल आपल्या रानातच?
थांब ना आता तुला सांगतो मी. तुझा फोन इथं, माझा फोन इथं, आपण दोघं, आपल्या दोघाचं लफड किंवा आपलं अर अरे नवरा बायक आर आर इच्छा पिसीच करते.
हा हा आपण दोघ. माझं लपड आहे का माझं तुझं? तुझं आणि माझं लपड आहे का? लपड आहे का तुझं आणि माझं लपड आहे का?
ऐक माझं, आपल्या दोघ
लुगड फेटन बोल.
चार वर्ष झालं कुठं,
<coughs> हा
चार वर्ष झालं म्हणलं ते साडी घेतली लागणार ती. आता ऐक माझं, आपण दोघं नवरा बायको, आपल्या दोघाची
अयो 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 अयो
आपल्या दोघाची लागली फाईट. मी तुझ्या धरलं हिथं, आणि जर असं वडावडीत जर तुटून पडलं तर, जर असं नरडीलाच धरून असं असं ओढलंच असलं तर चैन खाली गळून पडन का नाही, पडन का नाही, पडन का नाही?
अयो
अरे सांगत होतो ना मी, सांगत होतो त्यांचं सांगत होतो मी, पडन का नाही, पडणार का नाही,
शू हा आया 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 शेकडून मेंदू इकडा
पडणार का नाही, चैन गळून पडणार का नाही?
पडणार ना.
हा थोडक्यात तू तुडी तुडी तिथे गेली, तुला सापडणार का नाही?
हम्म सापडणार ना.
हा मला तर वाटतंय ती चैन तशी नाही तुटणार.
हा अयो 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 हा
थोडक्यात असं धरलं, हे असं धरलं आणि ह्याला धरलं, आणि जर फाशी द्यायचा प्रयत्न चालू असला, जर फाशी द्यायचा प्रयत्न चालूच असला, असं जर फाशी द्यायचा प्रयत्न चालू असला
आये अयो बायो अयो
तर
अयो
तर तुटू शकते.
अयो
आराम कर, मी माघारी येतो गावात तोडून.
अयो
असे डाव करून एक एक खलास करावं लागेल ह्यांना, तसं नाही मेळ लागायचा.
अयो कुठे गेला ग? भिंगत का काही का जमीन भिंगाय लागली काही शी कळना बो. आईला मी गोल गोल काय हा का म्हणून भिंगत का असं? कोण दिस बी नाही. आ होय वा लय भिंगाय लय बो. मा फोन कुठे? इथं एक फोन दिसतंय. आ आईला फोन लावू काय? ह्याने मला मारायचा तर प्लॅन नव्हता ना केला. हम्म? लई मारलंय मला यानं ग. आयु जाते मी काय मग आता कोणकडे गेलाय? मकात गेला काही? हा मका काढीत असन.
हा. नाही भिंगत आहे, पृथ्वीच भिंगायला लागली आज माझ्या भोवतली. मी नाही भिंगत पृथ्वीच्या भोवतली, माझ्या भोवतली फिरते. म्हणजे बघ मा किती घाबरते ती मला. हा, हे बी घाबरूनच पळून गेला असेल माझी चक्कर आली म्हणून मला. हा, काही भेते का काही मी ह्याला? अयो, पॉपच चेंज केला माझा त्यानं. कुंकड गेला बो. इकडच का? इकडं जळलं गाड्यानु. हा, तुटली तुटली ना चप्पल, जळलं. भाड्या कुठे गेला ग? हं?